नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर अंगणवाड्यांचे होणार जिल्हा परिषदेत स्थलांतर याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता अंगणवाड्यांचे कशा पद्धतीने जिल्हा परिषदेत स्थलांतर होणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Anganwadi Relocation, अंगणवाड्यांचे होणार जिल्हा परिषदेत स्थलांतर. बघा अपडेट काय सांगतोय. राज्यातील महिला व बालविकास विभागाने अंगणवाड्यांना स्थिर सुरक्षित जागा उपलब्ध करून देण्यासाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. स्वतःची इमारत नसलेल्या अंगणवाड्यांना जवळपासच्या जिल्हा परिषद शाळांमधील रिक्त वर्गखोल्यामध्ये स्थलांतरित करण्याच्या धोरणास शासनाने मान्यता दिली आहे. बघा, अंगणवाड्यांना या शासकीय इमारतीमध्ये स्थलांतर केल्याने बालकांचे शिक्षण परिणामकारकपणे होणार असल्याची चिन्हे आहेत. या दरम्यान पुणे जिल्ह्यात एकूण 98 अंगणवाड्यांना स्वतःची इमारत नसल्याची माहिती जिल्हा परिषदेच्या महिला व बालविकास विभागाकडून देण्यात आली आहे. बघा, केंद्र सरकार पुरस्कृत एकात्मिक बालविकास या योजनेअंतर्गत राज्यात 553 बालविकास प्रकल्प आहेत. त्यात 104 नागरी तर 449 ग्रामीण प्रकल्पांचा समावेश आहे. त्या अंतर्गत 1,10,769 अंगणवाडी केंद्रे हे मंजूर आहेत. 24 ऑगस्ट 2023 रोजी झालेल्या बैठकीत स्वतःची इमारत उपलब्ध नसलेल्या अंगणवाड्या हे नजीकच्या जिल्हा परिषद शाळेत रिक्त खोल्या असल्यास त्या ठिकाणी स्थलांतरित करण्याबाबतचे धोरण हे तयार करण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. त्यानुसार स्वतःची इमारत नसलेल्या अंगणवाड्या हे नजीकच्या जिल्हा परिषद शाळेतील रिक्त खोल्यांमध्ये स्थलांतरित करण्याचे धोरण तयार करून त्यास राज्य शासनाने मान्यता दिली आहे. तसेच स्थलांतराबाबतच्या सूचनाही देण्यात आल्या आहेत. बघा, स्वमालकीची इमारत प्रस्तावित. सध्या भाड्याच्या जागामध्ये समाज मंदिराला जीर्ण इमारतीमध्ये कार्यरत असलेल्या अंगांना स्थलांतरित करता येणार आहे. ज्या अंगाच्या स्वमालकीची इमारत प्रस्तावित आहे त्या स्थळांवर नवीन इमारत बांधून अंगणवाडी पुन्हा तेथे कार्यान्वित करता येणार असल्याचे महिला व बालविकास विभागाने स्पष्ट केले आहे. बघा, स्थलांतर धोरणातील अटी काय असणार आहेत. एक आहे अंगणवाडी व शाळा यामधील अंतर 1 किलोमीटरच्या आत असावे. दुसरं आहे शाळेतील खोली सुरक्षित व वापरण्यास योग्य असावी. तिसरं आहे बहुमजली शाळा इमारतीत तळमजल्यावरील खोली अंगणवाडीला द्यावी. त्यानंतर आहे अंगणवाडीला शाळेचे स्वयंपाकघर, स्वच्छतागृह, क्रीडांगण, पिण्याचे पाणी व क्रीडा साहित्य वापरण्याची मुभा असेल. शाळेमध्ये वीज उपलब्ध नसेल तर ती शाळेमार्फत अंगणवाडीला उपलब्ध करून द्यावी.
त्यानंतर किरकोळ दुरुस्ती अंतर्गत सजावट आणि बालकानुसार आवश्यक व्यवस्था महिला व बालविकास विभाग करणार आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी ज्या अंगणवाडी आहेत त्या अंगणवाड्यांचे आता जिल्हा परिषदेत स्थलांतर होणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.